नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OOAcademy e learning platform मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहे की नांदेड मनपा भरतीमध्ये कोणत्या पोझिशनसाठी जागा येणार आहेत, त्या किती आणि कशा राहतील, आपण सगळं बघू आणि कधी येणार हे पण आपण सगळं बघूया. तोपर्यंत आपल्याकडे लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट या सगळ्यांसाठी न्यू बॅचेस सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये आता सध्या दसऱ्याची ऑफर म्हणून 50% ऑफ मध्ये या सगळ्या बॅचेस फक्त आणि फक्त 2500 रुपयाला म्हणजे 2500 रुपयालाच अवेलेबल आहेत. तर तुम्हाला जर या बॅचेस जॉईन करायच्या असेल तर दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. या बॅच मध्ये काय काय घेणार तर PYQ analysis, test series, e book notes एवढं सगळं नाही. हे सगळं तुमच्या अभ्यासासाठी झालं की PYQ analysis, जुन्या प्रश्नपत्रिकांच्या विश्लेषणाने तुमचा एक तुम्हाला आढावा मिळणार की त्यामध्ये सिलेबस कोणत्या प्रकारे सिलेबसचे क्वेश्चन विचारले जातात. फक्त सिलेबस रीड करून कधी कधी आपल्याला कळत नाही, तर त्या गोष्टीसाठी म्हणून आपल्याला जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण करावं लागतं. आणि मग हे सगळं अभ्यास झाल्यावर आपल्याला टेस्ट सिरीजची खूप गरज पडते प्रॅक्टिस सरावासाठी. म्हणून तुम्ही जितका जास्त सराव कराल, एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू तुम्ही 1 तास 1.5 तास बसाल आणि पेपर सॉल्व्ह कराल, तुम्हाला तितकाच सराव होणार. आणि ई बुक नोट्स जे आपण शिकवतो ते सगळं ई बुक नोट्स मार्फत तुम्हाला अवेलेबल होतं. आणि हे सगळं नाही तर लाईव्ह रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा तुम्हाला मोफतच या बॅच मध्ये प्रोव्हाइड केले जातात. आपल्याकडे तसंच नाही तर ANM GNM चे सुद्धा बॅचेस न्यू सुरू झालेले आहेत आणि त्यांची पण ऑफर प्राइस 50% ऑफ आहे फक्त आणि फक्त दसऱ्यापर्यंत म्हणजे उद्या 2 ऑक्टोबर पर्यंत. तर जर तुम्हाला तुमची बॅचेस जॉईन करून घ्यायचं असेल, ज्यासाठी पण तुम्ही एलिजिबल आहात त्यासाठी दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आणि आपली बॅच जॉईन करून घ्यायची. चला आपण बघूया की आता अपडेट काय आहे. हा अपडेट असा आहे की कोणीतरी RTI file केली असणार आणि RTI file केल्यावर जो पूर्ण डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन येतो ती आलेली आहे. Date of filing, date of म्हणजे ज्या दिवशी RTI file केली होती तो होता 25 जानेवारी दाखवत आहे, 25 जानेवारी 2025 ला. स्टेटस काय, रिक्वेस्ट डिपोज्ड ऑफ, ठीक आहे, डिस्पोज्ड ऑफ म्हणजे की आता स्टेटस म्हणजे काय राहतं की जर ती त्या RTIचा आन्सर निघालं मग त्याला काय म्हणतात, रिक्वेस्ट डिस्पोज्ड ऑफ म्हणजे विनंती निघाली आहे. नांदेड महानगरपालिका विभागातील एकूण गट अ, ब, क व ड या सरळ सेवेची एकूण 1478, त्यापैकी 796 पदे भरलेली आहे व रिक्त 682 पदे आहेत. म्हणजे ही जी उरलेली 682 पदे आहे यांसाठी आता नांदेड महानगरपालिकेची ऍडव्हर्टाइजमेंट येणार आहे. तर <clears throat> या वेबसाईटवर त्यांचा आपला जो पण कोणी RTI file करतो त्यांचं नाव येत नाही, असं XYZ येतं आणि नोडल ऑफिसरला ते केलं जातं. तर यानुसार आपल्याला आता माहिती काय झालंय की टोटल 682 जागांसाठी म्हणजे तब्बल 700 जागांसाठी नांदेड महानगरपालिकेच्या म्हणजेच नांदेड मनपाच्या जागा येणार आहेत. त्या पण कोणत्या पोस्टसाठी? अ, ब, क व ड, ज्यातला क्लास सी आणि क्लास डी साठी जास्त राहणार in comparison to class A आणि बी. तर जर आता ही नोटिफिकेशन अजूनपर्यंत आलेली नाहीये, म्हणजे तुम्हाला इथून मिनिमम 10-15 दिवसांनी पण जर ती नोटिफिकेशन आली किंवा एक महिन्यानी पण आली दिवाळीनंतर आणि तिथून एका महिन्यानी एक्झाम राहणार, म्हणजे तुमच्याकडे जवळपास 2 ते 3 महिने आहे अभ्यास करायला. तर जर तुम्हाला ती आपली पोस्ट काढायचीच असेल तर तुम्हाला लवकरात लवकर अभ्यास सुरू करावा लागेल. अभ्यास सुरू केल्यावरच तुम्हाला कळणार की तुमचा सेल्फ स्टडी होतो आहे की तुम्हाला क्लासेसची गरज पडते. जर क्लासेसची गरज पडत असणार तर आपल्याकडे बॅचेस सुरू झालेल्या आहेत नवीन आणि तुम्हाला सध्या दसऱ्यापर्यंत ऑफर पिरियडमध्ये सगळं काही 2500 रुपयामध्ये अवेलेबल आहे. तर लवकरात लवकर तुम्हाला बॅच जॉईन करून घ्यायची आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.